नमस्कार, आपण पाहतात INDIAN POLICE MITRA BHARAT news. आज आपल्या खास रिपोर्टमध्ये घेऊन चाललो आहोत कोल्हापूरमधील एक भक्तिमय क्षण, वटपौर्णिमेचा पवित्र उत्सव. कोल्हापूरातील आपटे नगरमधील हस्तिनापुर नगरी येथे पारंपरिक उत्साहात श्रद्धा आणि भक्तिभावाने वटपौर्णिमा साजरी करण्यात आली. विविध वयाच्या महिलांनी रंगीबेरंगी साड्यांमध्ये पारंपरिक दागिन्यांनी सजून आपल्या पतीच्या दीर्घायुष्याची प्रार्थना करत वडाच्या झाडाभोवती फेऱ्या घातल्या. पूजेसाठी विधिवत तयारी करण्यात आली होती. मंगलाष्टकाच्या गजरात आणि प्रसन्न भक्तिमय वातावरणात संपूर्ण परिसर भारलेला होता. काही महिलांनी स्वतः मंगलाष्टका म्हणत होत्या, तर काहींनी सामूहिक प्रार्थना सादर केली. या उत्साहात सामाजिक एकोपा देखील दिसून आला. एकत्र येऊन सण साजरा करताना महिलांनी प्रेम, श्रद्धा आणि पारंपरिक संस्कृतीचे सुंदर उदाहरण सादर केले. हस्तिनापूर नगरीतील हा भक्तिमय क्षण हे व्रत आणि श्रद्धेचा उत्सव आपल्या संस्कृतीतील नात्याचं महत्त्व अधोरेखित करतो. अशाच बातम्यांसाठी पाहत राहा INDIAN POLICE MITRA BHARAT news, आपल्या विश्वासाचं माध्यम. आजच्यासाठी इतकेच. पहावाचा जोडा स्वतःला INDIAN POLICE MITRA news चॅनलसोबत. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन अपडेटसह. तोपर्यंत नमस्कार.